आपला पुढचा मुद्दा आहे उत्तर वैदिक काळातील धर्म. आता पूर्ववैदिक काळ आणि उत्तर वैदिक काळ ह्या काळातील खूप सारी माहिती यांच्या धार्मिक ग्रंथांमधून मिळते, ज्याच्याबद्दल आपल्याला पुढे बघायचंच आहे. आणि त्यांच्या समाजकारण, अर्थकारण आणि सर्वात महत्त्वाचं त्यांचा धर्म कशा पद्धतीचा होता, त्यांचे देवदेवता कोणत्या होत्या, कोणत्या पद्धतीनं ते धर्म आचरण करायचे, ह्याबद्दलची माहितीसुद्धा या साहित्यामधून मिळते. मग पहिलं की ह्या काळामध्ये इंद्र आणि वरुण हे दोन देव जे होते त्यांचं महत्त्व, आता आपण उत्तर वैदिक काळाबद्दल बोलतोय, ह्यांचं महत्त्व कमी होऊन प्रजापती, ठीक आहे, किंवा ज्यांना आपण ब्रह्मा ब्रह्मदेव असं म्हणतो त्या देवताचं महत्त्व हे प्रचंड वाढलेलं होतं. ठीक आहे. त्याचबरोबर ह्या काळामध्ये आता पुषाण, ठीक आहे, ह्या शूद्रांचा देव बनला, कारण तो काळा होता आणि पुढे ह्याचंच रूपांतर श्रीकृष्ण या देवामध्ये झालं. ठीक आहे. सो पुषाण हा शूद्रांचा देव ह्या उत्तर वैदिक काळाच्या सुरुवातीला होता. त्याच्यानंतर आता ह्या काळातले जे देव आहेत त्यांचं वर्गीकरण कसं होतं बघा. आपण जनरली म्हणतो तेहतीस कोटी देव. तेहतीस कोटी देव ह्याचा अर्थ तेहतीस उच्च दर्जाचे देव. ठीक आहे. तेहतीस कोटी देव म्हणजे तेहतीस करोड देव नाही. ठीक आहे. तेहतीस कोटी देव म्हणजे तेहतीस कोटी देव नाही, तर त्याचा अर्थ काय, तेहतीस उच्च दर्जाचे देव. ठीक आहे, तेहतीस उच्च दर्जाचे देव. ठीक आहे. तर या तेहतीस कोटी देवांचं, तेहतीस देवांचं, थर्टी थ्री देवांचं वर्गीकरण हे आकाशातील देव, अंतरिक्षातील देव आणि पृथ्वीवरील देव असे तीन याच्यामध्ये वर्गीकरण त्याच्यामध्ये केलं गेलं होतं. तर आकाशातील देवांमध्ये वरुण, ठीक आहे, म्हणजे पर्जन्य, ठीक आहे, सूर्य, सविता, मित्र, उषा, आदिती, अश्विनी आणि पूषण किंवा पुषाण, ठीक आहे, हे देव होते. अंतरिक्षातले देव इंद्र, रुद्र, पर्जन्य, वात आणि मरुत, ठीक आहे. आणि पृथ्वीवरील देव कोण, तर पृथ्वी, अग्नी, सोम, सरस्वती आणि बृहस्पती हे काही त्या तेहतीस पैकी काही महत्वाचे देव होते, त्यांचं ह्या प्रकारे वर्गीकरण केलं गेलेलं आहे. मे बी तुम्हाला हे जोड्या लावाच्या स्वरूपात वगैरे विचारलं जाऊ शकतं. तर ह्याप्रमाणे प्रत्येक घटकामध्ये एकूण अकरा देव होते आणि त्या अकरा अकरा त्रिक तेहतीस असे तेहतीस कोटी देव हे आपल्या ह्याच्यात मानले जातात. पुढचा भाग आहे <clears throat> ते म्हणजे या काळामध्ये, उत्तर वैदिक काळामध्ये यज्ञ ह्या संकल्पनेचं महत्त्व खूप जास्त वाढलं.
किती जास्त वाढलं तर ह्या काळामध्ये यज्ञांचा आकार, त्यांना लागणारा वेळ, त्यांच्यामधले कर्मकांड आणि सर्वात महत्त्वाचं त्याला लागणारा खर्च हा प्रचंड वाढला. ठीक आहे, म्हणजे बघा यज्ञाचं महत्त्व वाढलं म्हणजे काय, आकार, वेळ, कर्मकांड आणि खर्च हा प्रचंड वाढला. आणि ह्याचा परिणाम काय होणार आहे ऑब्व्हियसली की सर्वसामान्य व्यक्ती जो आहे त्याच्या आवाक्याबाहेर हे जातं आणि प्रत्येक व्यक्तीला, कोणी असो, तो कितीही नास्तिक, भारताच्या बाबतीत जर विचार केला तो कितीही नास्तिक असला तरी त्याला काही प्रमाणात धर्माचं पालन तो करतो आणि प्रत्येक व्यक्तीला करायचं असतं. ठीक आहे, आपण कितीही नास्तिक असलो तर एखादा देव दिसलाच तर आपण पाया पडतोच, आपण नाही करत असातला भाग नाही. जो भारतीय मुळाचा व्यक्ती आहे तो असं कधीच करू शकत नाही. ठीक आहे, मग आता ह्या धर्म प्रकारामुळे, यज्ञामुळे सर्वसामान्य व्यक्तींना हे कर्मकांड करणं, धर्माचं आचरण करणं हे खूप महाग झालं, खूप वेळखाऊ झालं, सामान्य व्यक्तीच्या क्षमतेच्या पलीकडे गेलं आणि त्याचा परिणाम म्हणून काय झालंय बघा, त्याचा परिणाम झाला जैन व बौद्ध हे दोन धर्म आणि त्याच्याबरोबर त्या काळात इतर असे अनेक धर्म, आजीविका वगैरे पंथ, असे चौसष्ट धर्म पंथ त्या काळात उदयाला आले. लोक याला कंटाळले यज्ञांना, कारण ते खूप मोठं ते प्रकार झालेला होता. ठीक आहे, तर या यज्ञाच्या अग्नीमध्ये जे नैवेद्य आपण सव समर्पित करतो त्याला हवी असं म्हटलं गेलं. या काळातले काही महत्त्वपूर्ण यज्ञ आता जसं आहे बघा, राजसूय यज्ञ, अश्वमेध यज्ञ, ठीक आहे, असे हे दोन प्रमुख आहेत, इतर अजून एक आहेत त्याच्याबद्दल आपण माहिती बघूयातच. ठीक आहे, तर असे हे विविध प्रकारचे या काळामध्ये यज्ञ होते आणि हे यज्ञ मुख्यतः कोण करणार आहे, तर हे जे यज्ञ राजसूय अश्वमेध जे, ते जो वर्ग शासक आहे, ज्याच्याकडे प्रचंड संपत्ती आहे तोच करणार आहे. सर्वसामान्य व्यक्ती किंवा वैश्य वर्णातल्या व्यक्तीला ते शक्य नाहीये. ठीक आहे, तर हे जे यज्ञ होते हे या काळातील जीवनाचा मुख्य आधार बनले. संपूर्ण धर्मव्यवस्था ही या यज्ञाच्या आजूबाजूलाच तिथे होती, त्याच्या भोवती केंद्रित झालेली होती आणि त्याच्यामुळे त्याला खूप महत्त्व प्राप्त झालं. यज्ञाचा आकार, व्याप आणि यज्ञ कोणाद्वारे केले जात आहे यानुसार यज्ञाचं लघुयज्ञ आणि महायज्ञ असे दोन प्रकार पडले गेले. कशाच्या आधारावर? आकार, व्याप आणि कोण करते या आधारावर लघुयज्ञ आणि महायज्ञ. तर बघा, आता पहिला आहे लघुयज्ञ. कोण करतं? तर बेसिकली जे छोटे आहेत, लघु म्हणजे छोट, तर छोटे यज्ञ हे आहेत आणि ते मुख्यतः खाजगी प्रकारचे यज्ञ आहे. एक व्यक्ती त्याच्या वैयक्तिक जीवनात ह्या प्रकारचे यज्ञ करतो, ते गृहस्थ आणि कौटुंबिक लोकांद्वारे ऑब्व्हियसली केले जाणार आहेत. ठीक आहे, त्यातील काही जे यज्ञ आहेत लाईक पंचमहायज्ञ, ठीक आहे, या पंचमहायज्ञाबद्दल पुढे आपल्याला बघायचं आहे. अग्निहोत्र यज्ञ, ठीक आहे, पुराणमास यज्ञ आणि दर्श यज्ञ हे या लघुयज्ञाचे प्रकार आहेत. महायज्ञ म्हणजे काय? आता हे खूप मोठे मोठे यज्ञ असणार आहेत, सर्वसामान्य व्यक्तीच्या आवाक्याच्या पलीकडचे असणार आहेत. ठीक आहे, खूप मोठे आणि व्यापक हे होते. हे मुख्यतः शासक, मोठे सरंजामदार ह्यांना शक्य होते, कारण त्याला लागणारा पैसा, त्याला लागणारा वेळ हे फक्त तेच लोक देऊ शकत होते. पुढे आहे आता हे जे मोठे यज्ञ आहेत, ठीक आहे, महायज्ञ आहेत, त्या महायज्ञांपैकी पहिला आहे वाजपेय यज्ञ. ह्याच्यामध्ये काय केलं जायचं की आता राजांच्या रथाची शर्यत इतरांसोबत लावली जायची. ठीक आहे, हे कशासाठी? तर राजा स्वतःला असं दर्शवणार आहे की मी काय, मी इतरांपेक्षा काहीतरी भारी आहे, इतरांपेक्षा काहीतरी ताकदवान आहे, शक्तिवान आहे, हे दररोज दर्शवण्यासाठी काय केलं जाणार आहे, या प्रकारचं यज्ञ हे केलं जाणार आहे. ठीक आहे, सो इथं शर्त लावली जाईल, ठीक आहे, इतर सरंजामदाराबरोबर. आणि राजा जर याच्यामध्ये जिंकला तर राजा काय होतो, राजाला तारुण्य बहाल होतं असं मानलं जातं. ऑब्व्हियसली फक्त म्हणण्याचा अर्थ असा आहे की त्याचा जो शासन काळ आहे तो वाढणार, कारण त्याला इतर कोणी हरू शकत नाही, तो जास्त शक्तिशाली आहे, हे याच्यातनं सिद्ध होईल. ठीक आहे, हे झालं वाजपेय यज्ञ. दुसरं आहे राजसूय यज्ञ. ठीक आहे, राजसूय यज्ञ जे होतं ते मुख्यतः राज्याभिषेकाच्या वेळी केलं जाणारं यज्ञ असायचं. ठीक आहे, राजसूय त्या नावामध्येच त्याचा अर्थ येतो. आणि सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे ह्या काळात होणारं हे अश्वमेध यज्ञ. आता अश्वमेध यज्ञ काय असतं की समजा एखादा राजा ज्याने हा यज्ञ केला आहे तो एक घोडा सोडणार आहे, ठीक आहे, तो पूजेतला यज्ञातला घोडा असणार आहे आणि त्या घोड्याला स्वच्छंद सोडलं जाईल. तो घोडा ज्या प्रदेशामध्ये जाईल तो प्रदेश संबंधित राजाचा होऊन जाईल. जर कोणी त्या घोड्याला अडवलं तर त्याला, त्या अडवणाऱ्या व्यक्तीला यज्ञ करणाऱ्या राजसूय यज्ञ अश्वमेध यज्ञ करणाऱ्या राजासोबत युद्ध करावं लागल आणि जो जिंकला की तो प्रदेश त्याचा. इथे हा जो फोटो आहे बघा, इथे लव आणि कुश आपल्याला दिसत आहेत बघा. लव आणि कुश यांनी भगवान श्रीराम यांनी केलेलं जे यज्ञ होतं त्याचा घोडा या लोकांनी अडवला होता आणि यांनी श्रीरामांचे सगळे भाऊ, ठीक आहे, भरत, शत्रुघ्न, ठीक आहे, हे सगळ्यांना त्यांनी काय केलं होतं, इथं हरवलं होतं. ठीक आहे, लक्ष्मण सगळ्यांना हरवलं होतं. इवन महाबली हनुमान यांना सुद्धा त्याने हरवलं होतं या दोघांनी. हे दोन छोटं मुलं होती, पण ज्यावेळेस स्वतः श्रीराम आले मग त्यावेळेस ते टाळलं गेलं, अशी आपली आख्यायिका सांगते. आणि इथं तेच आपल्याला चित्र दिसून येतंय. ठीक आहे, की या लोकांनी काय केलंय, घोडा पकडलेला आहे. बघा इथे ही छत्री आहे, ठीक आहे, याच्या डो डोक्यावर इथं काहीतरी एक पट्टी विशेष हे बांधलेली आहे आणि याला सोन्याचे वगैरे झालर आणि ते सगळे दागिने वगैरे घातलेले आहेत. तर हा यज्ञातला घोडा आहे. अशा प्रकारचं हे राजसूय यज्ञ असायचं. त्याच्यानंतर आहे की एक प्रकारचा आहे अग्निष्टोम यज्ञ. तर अग्निष्टोम यज्ञामध्ये पशूंचा बळी मुख्यतः दिला जायचा आणि यावेळेस प्रसाद स्वरूपात एक वेळेस सोमरस सुद्धा दिलं जायचं. सोमरसबद्दल आपण ऑलरेडी माहिती बघितलेली आहे. ठीक आहे, पुढे जाऊयात. आता जे पंचमहायज्ञ आहेत त्या पंचमहायज्ञांमध्ये बघा कशा कशा समावेश होतो, तर ब्रह्मयज्ञ ब्राह्मणांना समर्पित, ठीक आहे, पितृयज्ञ म्हणजे श्राद्ध पूजेसाठी केलं जाणारं यज्ञ, देवयज्ञ म्हणजे देवांना समर्पित यज्ञ, भूतयज्ञ म्हणजे प्रेत आणि प्राण्यांसाठी केलं जाणारा यज्ञ आणि अतिथी यज्ञ म्हणजे अतिथी सत्कार किंवा पूजा. आता कधी कधी काय होतं, आयोग ह्यांना जोड्या लावा स्वरूपात विचारतो, ठीक आहे, परंतु आपल्याला काय होतं की बऱ्याच वेळा हे शब्द हे अर्थ लक्षात राहणार नाही, एखाद्या वेळेस असं होऊ शकतं, परंतु त्याच्यामधला एखादा शब्द असा असतो की ज्याचा आपल्याला नाव, जसं अतिथी यज्ञ म्हणजे अतिथीचा सत्कार करतो, ओवाळणी करतो आपण आल्यावर किंवा किंवा जाताना करतो, ठीक आहे, ते झालं अतिथी यज्ञ, हे काही खूप मोठं नाहीये, पण ह्या एका शब्दावरनं आपल्याला त्याचा अर्थ कळतो आणि त्या जोड्या लावामध्ये त्याचा अर्थ आपल्याला एका जोडीवरनं सुद्धा मिळू शकतं. अशा प्रकारे त्या ऑप्शन्सची रचना केलेली असते. त्याच्यामुळे असं काही आलं तर फक्त शोधण्याचा कधी कधी प्रयत्न करायचा की एक आपल्याला कोणतं बरोबर सापडतंय का, एक आपल्याला बरोबर माहिती आहे का, आणि फक्त इतिहास विषयाचंच नाही तर सगळ्या विषयांसाठी हे लागू आहे. ठीक आहे, पण शक्यता तशी असते, दरवेळेस तसं होईलच असं नाही. ठीक आहे, तर हे पाच प्रकारचे महायज्ञ होते. आता एकूण या यज्ञ प्रकारांमुळे ब्राह्मणांचं महत्त्व समाजामध्ये खूप जास्त वाढलं. ठीक आहे, ब्राह्मणांचं महत्त्व समाजामध्ये खूप जास्त वाढलं आणि पैसा असून वैश्यांना आणि सत्ता असून क्षत्रियांना, ठीक आहे, समाजामध्ये दुय्यम स्थान मिळायला लागलं. आणि ह्यांच्या रिसेंटमेंटमधून, ह्यांच्या रागातनं, ठीक आहे, पुढे जैन आणि बौद्ध पंथ, ठीक आहे, तसंच आजीविका असे चौसष्ट पंथ होते असं म्हटलं जातं, परंतु हे तीन बद्दल कन्फर्म माहिती आपल्याकडे आहे, जैन, बौद्ध आणि त्याच्यानंतर आजीविका. ह्या पंथांना इसवी सन पूर्व सहावं शतक जे आहे, ठीक आहे, इसवी सन पूर्व सहावं शतक या काळामध्ये प्रचंड महत्त्व या लोकांना प्राप्त झाल्याचं आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, कशामुळं? तर ह्या ब्राह्मण व्यक्तींचं महत्त्व खूप जास्त वाढलं. ह्यांच्याकडे काय आहे तर फक्त ज्ञान आहे, पण समाज ॲक्च्युअली, राज्य ॲक्च्युअली कशाने चालतं? पैशाने चालतं आणि सत्तेनं चालतं, ताकदनं चालतं. ते दोन्ही असणाऱ्या वर्गांना दुय्यम स्थान आणि ह्यांना मात्र वरिष्ठ स्थान, अशी परिस्थिती निर्माण झाल्यानं हे जे पंथ आहेत जैन, बौद्ध, आजीविका इत्यादी, हे पंथ आता महत्त्वपूर्ण बनले. लोकांचा त्यांच्याकडं कल हा खूप जास्त वाढला. ठीक आहे, या काळामध्ये भारतीय तत्वज्ञानामध्ये एक सतू ही एक संकल्पना आली. याच्यानुसार संपूर्ण सृष्टी ही एका मूळ तत्वापासून तयार झालेली आहे. काय म्हटलंय? पृ-, संपूर्ण पृथ्वी ही एका मूळ तत्वापासून तयार झालेली आहे. त्याला आज आपण सिंग्युलॅरिटी असं म्हणतो. ठीक आहे, बिग बँग थेरी, सिंग्युलॅरिटी, ठीक आहे, नेबुला हायपोथिसिस हे जॉग्राफीमध्ये तुम्हाला येतं. त्याच प्रकारचं काहीतरी तत्वज्ञान हे दिसतं. तर हे मूळ सतू या तत्वापासून तयार झालेलं आहे आणि सर्व गोष्टी अंतिमतः त्याच्यामध्ये जाऊन मिसळतात, त्याच्यापासूनच सुरू होतात आणि त्याच्यामध्ये जाऊन मिसळतात. आणि हीच आपली एका प्रकारे ईश्वराची संपूर्ण संकल्पना आहे. धन्यवाद.